माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारात माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाची दृष्ट द्वादशी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, ओवाळीते देवा रे तुला संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, ओवाळीते देवा रे तुला संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी इथे आलासी, पुंडलिकासाठी तू इथे आलासी, वाटेवरी उभा हात कटेसी, वाटेवरी उभा हात कटेसी, सभा मंडपात उभा गरुड खांबाशी, सभा मंडपात उभा गरुड खांबाशी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी. नामसंगे एक ताटी तूच जेवलासी, नामसंगे एक ताटी तूच जेवलासी, एकनाथा घरी तू पाणी भरीसी, एकनाथा घरी तू पाणी भरीसी. जनाबाई सुळी देता तिला रक्षीसी, जनाबाई सुळी देता तिला रक्षीसी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, पंढरीच्या राया तुला दृष्ट झाली, ओवाळीते तुला देवा संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी. चोखा मेळा संगे ढोर वळसी, चोखा मेळा संगे ढोर वळसी, गोऱ्या कुंभाराच्या तू मडके घडवीची, गोऱ्या कुंभाराचे तू मडके घडवीची. प्रल्हादासाठी देव तू खंबी प्रगटला, प्रल्हादासाठी देव तू खंबी प्रगटसी. ओवाळी ते तुला रे देवा भक्त मंडळी, ओवाळी ते तुला रे देवा संत मंडळी. पंढरीच्या राया तुला दिष्ट झाली, पंढरीच्या राया तुला दिष्ट झाली, ओवाळी ते तुला रे देवा संत मंडळी, ओवाळी ते तुला रे देवा भक्त मंडळी. सारे भक्त मिळून तुझी दृष्ट काढती, सारे भक्त मिळून तुझी दृष्ट काढती. प्रपंचाचे वीट येऊन आले पायाशी, प्रपंचाचा वीट येऊन आले पायाशी. रुक्मिणी वरा विनवी तुमच्या चरणाशी, रुक्मिणी वरा विनविते तुमच्या चरणाशी. ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी. पंढरीच्या राया तुला दिष्ट झाली, पंढरीच्या राया तुला दिष्ट झाली. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी, ओवाळीते तुला रे देवा भक्त मंडळी. विठ्ठल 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 विठ्ठल.